नमस्कार मित्रांनो, मी तुमची RJ Saee. आज मी तुम्हाला कोकिळेचा आवाज ऐकवणार आहे.
वाज कुकुट पण आलं, कोंबडं पण आलं.
कोकिळा पण आली. कोकिळेचा आवाज शक्यतो आंब्याला मोहर आल्यावर येतो. आंब्याला मोहर आल्यावर कोकिळा गायला सुरुवात करते. कोकिळा हा पक्षी कावळ्यासारखा दिसतो. कोकिळेचा आवाज खूप मधुर आहे. कोकिळेचा आवाज सुंदर असल्यामुळे ज्यांना छान गाणं म्हणता येतं त्यांना कोकिळेची पदवी दिली जाते. जसे की लता मंगेशकर. लता मंगेशकरांना आपल्या भारताचे गान कोकिळा असे संबोधले जाते.
गाणं कोकिळा.
तर कशी वाटली तुम्हाला कोकिळेची माहिती? तुम्हाला जर का अजून कोणत्या झाडाची, कोणत्या फुलाची, कोणत्या पक्षाची माहिती हवी असेल तर लगेच कमेंट करून सांगा.
पक्षां.
धन्यवाद.